मालेगाव तालुक्यातील उंबरदे येथे लोकशाही धडक मोर्चा फलकाचे अनावरण. उंबरदे येथील आदिवासी वस्तीवरील नागरिक जातीचे प्रमाणपत्र व रेशन कार्ड यांच्यापासून अनेक वर्षापासून वंचित होते. लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष श्री शेखरदादा पगार यांच्या माध्यमातून आदिवासी वस्तींवरील नागरिकांना न्याय मिळाला. आज लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष श्री शेखरदादा पगार, जिल्हा अध्यक्ष श्री अनिल जाधव यांच्या उपस्थितीत श्री विनोद शेलार, आबासाहेब, विजय चव्हाण, अमीन शेख, निखिल दादा पवार, कपिल भाऊ तेलुरे, राहुल गरुड, कैलास शिंदे, गुरु निकाळे, संगीताताई सोनवणे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उंबरदे येथे लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेच्या फलकाचे अनावरण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी रमेश पवार, बळीराम पवार, संजय पिरनाईक, अनिल आहेर, सुखदेव दळवी, रामा मोरे, सुखलाल दळवी, अमोल दळवी, गौतम गायकवाड, सनी आहेर, सतीश हेळगे, समाधान केदार यांच्यासह आदिवासी वस्तीवरील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज उंबरदे गावामध्ये डॅम वस्ती या ठिकाणी लोकशाही धडक मोर्चाच्या माध्यमातून आपले नेते विनोददादा शेलार तसेच आबाभाऊ साळुंके, गुरुभाऊ मनमाडवाले निकाळे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत लोकशाही धडक मोर्चाची पाटी आपण या ठिकाणी आज उद्घाटन त्या झालेलं आहे. आणि परिवर्तन होण्यासाठी परिवर्तनाची ठिणगी आपण या ठिकाणी समजूया. या शेखरदादाच्या पाठबळामुळं डॅम वस्तीला बरंच काही मिळालं आहे. रेशन कार्ड असेल, जातीचे दाखले असतील, लाईट असेल, जागा असेल, या सर्व ज्या समाजाला लागणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजांसाठी ते कायम लढत असतात आणि असाच लढा त्यांनी कायम द्यावा अशी मी गावाच्या वतीनं व ग्रामपंचायत उंबरदेच्या वतीनं त्यांचं खूप खूप या ठिकाणी मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि सर्वांना इथून पुढं असंच आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.
सर्वांना सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. माझे नाव नंदू वाल्मिक डावरे, मी राहणार मालेगाव, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आणि आज लोकशाही धडक मोर्चाची एक पार्टी ओपनिंग झाली. या अर्थाने या गावात विकासाचं एक परिवर्तन घडणार आहे शेखरदादा पगार, अनिल भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाने. मी सर्वांना अभिवादन देतो या गोष्टीसाठी. आणि गुरु रविदास महाराज जयंती मध्यवर्ती समितीच्या माध्यमातून मी कार्याध्यक्ष म्हणून इथे आलो आहे. आणि काल नामदार दादा भुसावळ यांचा जाहीर सत्कार झाला, त्या वतीने तेही शुभेच्छा आणि पुढे जेही कार्यक्रम असेल त्या मी यांना पाठबळ देईल आणि पुढे चालेल. सर्वांना अभिवादन.
लोकशाही धडक मोर्चाचा,
जी आदिवासी वस्ती आहे, ही वस्ती माझ्या मताने जवळजवळ या वस्तीवर या लोकांना आणि यांच्या 4 ते 5 पिढ्या या वस्तीवर गेल्या, जवळजवळ 100-125 वर्षे लोक या इथं राहत आहेत. परंतु देश स्वतंत्र होऊन आज 78 वर्ष होत आली, कुठल्याही मूलभूत सुविधा नव्हतं. परंतु सुकाभाऊ असतील, रमेश भाऊ असतील, शिवाभाऊ असतील, अशा अनेक लोकांनी माझ्या निदर्शनात आणून दिलं की आमच्या वस्तीवर लाईट नाही बा. आज इथं लाईट घरकुलांचा जो विषय होता तो मार्गी लागल्यानंतर आज आपले प्रमुख पाहुणे विनोद भाऊ शेलार, अमीन भाऊ, संगीताताई पाटील आणि गुरुभाऊ निकाळे यांच्या हस्ते आबासाहेब साळुंके आणि खास करून नेहमी आम्हाला मार्गदर्शन करणारे, पाठबळ देणारे विनोद भाऊ शेलार यांच्या हस्ते आज या पार्टीचं उद्घाटन करण्यात आलेले आहे. आजच्या कार्यक्रमाला आपले लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ जाधव, तसेच जामदोईचे शाखा अध्यक्ष संजय पिरनाईक, मळगावचे शाखा अध्यक्ष अनिल आहेर, नंदुभाऊ डावरे, तसेच पत्रकार नामदेवजी पवार, प्रदीपजी पाटील आणि बळीरामजी चौधरी हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तरी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. विनोद भाऊ शेलार यांचा सत्कार रमेश भाऊ पवार यांनी करावा अशी मी नम्र विनंती करतो. अमीन भाऊ शेख यांचा सत्कार सुखदेव यांनी करावा. सोनवणे यांचा सत्कार इथले कोणी यांनी करावा अशी नम्र विनंती करतो. मित्र आबासाहेब साळुंके यांचा सत्कार गौतम भाऊ गायकवाड यांनी करावा अशी नम्र विनंती करतो. यांचा सत्कार करावा. तसेच नंदुभाऊ नाव काय यांचा सत्कार रविदास पिंपळसे यांनी करावा. चालेल. अमोल दळवी यांनी करावा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, संत कबीर, संत एकलव्य यांच्या सर्व महापुरुषांच्या स्मृतिश्रीवर अभिवादन करून आज या उंबरदे गावामध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने या ठिकाणी जातीचे दाखले व राशन कार्ड वाटप कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व या गावातील सर्व मंडळी यांना माझा सविनय जय भीम. आज या ठिकाणी आम्ही आमचे मोठे बंधू शेखर भाऊ पगार यांच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. याचं कारण असं की आपल्या मूलभूत गरजांपैकी या ठिकाणी लाईट नाहीये, राहायला पक्के घर नाहीये, अशा असंख्य प्रश्न घेऊन आमचे मोठे बंधू शेखर भाऊ पगार हे सतत लोकशाही मार्गाने प्रशासनाशी चळवळीच्या माध्यमातून लढत असतात व गोरगरीब कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देत असतात. आज त्यांच्या कार्याला आलेले यश बघण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः आवर्जून उपस्थित राहिलो, हे मी माझे भाग्य समजतो. तसेच शेखर भाऊ सतत सामान्य गोरगरिबांच्या प्रश्नासाठी प्रशासनाशी लढत असताना चांगल्या चांगल्याचे दोन हात करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्यांना सदैव या कार्यास मदत करणारे आमचे मोठे बंधू विनोद भाऊ शेलार असतील, आमचे बंधू अमीन भाई असतील, आमच्या ताई संगीताताई असेल, शेखर भाऊची आणि आमची ओळख ही अशीच संघर्षाच्या माध्यमातून झाली आहे. यापुढे आमचे शेखर भाऊ यांनी गोरगरीब कष्टकरी समुदायासाठी असेच अथक प्रश्न आंदोलन करावे व गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा. मी त्यांना या निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो व मी माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास महाराज, तर सर्व महापुरुषांना वंदन करून आज उंबरदे गावामध्ये सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज लोकशाही धडक मोर्चाचा कार्यक्रम उंबरदे या गावामध्ये एवढ्या जोरशोरमध्ये आणि एवढ्या व्यवस्थित पद्धतीने होत आहे. समाज बांधव तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, इतक्या मोठ्या संख्येने आपण शेखरदादा पगार यांना जी साथ दिली, शेखरदादा यांना हे जे मार्गदर्शन करत आहात, आज शेखरदादांचं आज 2 वर्षापूर्वी शेखरदादा यांचं हे जे रोपटं होतं, आज हे वटवृक्षामध्ये वाढ होत आहे. आणि शेखरदादा आपण ज्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी आज पाण्याचा प्रश्न असो, विजेचा लाईटचा प्रश्न असो किंवा त्यांच्या घरकुलांचा प्रश्न असो, इव्हन शिक्षणाचा प्रश्न असो किंवा रोडाचा त्या ठिकाणी ना तो वाहन जात नसेल, अशा ठिकाणी शेखरदादा तुम्ही या गोरगरीब जनतेसाठी काम करतात. ज्याच्या बाजूला नेता यायला तयार नाही, एखादा पुढारी यायला तयार नाही, शेखरदादा तुम्ही अशा सर्वसामान्य लोकांसाठी वाडा वस्तीवर जाऊन शेखर तुम्ही या लोकांसाठी झटतात, हे खरोखर हे तुमचं काम कौतुकास्पद आहे. आणि दादा, अशा तुमच्या कामासाठी आम्ही अहोरात्र आम्ही आपल्या मागे आहोत. शेखर दादा, आज हे लोकशाही धडक मोर्चा ही शाखा आपण आज 10, 25, 50 गावांमध्ये सुरू केलेला आहे. परंतु माझा स्वतःचा संकल्प आहे की आपण पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण राज्यभर, देशाभरच आपण लोकशाही धडक मोर्चाला पोहोचू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज उंबरदे गावात लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन आमचे मार्गदर्शक मोठे बंधू विनोद भाऊ शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. आणि आजच्या कार्यक्रमाला आपला अनमोल वेळ खर्च करून आलेले अमीन भाऊ असतील, गुरुभाऊ असतील, आमच्या मोठे भगिनी संगीताताई असतील, आमचे दाजी, तसेच जामदरीहून आपले आलेले संजू पिरनाईक, अनिल आहेर, आबासाहेब साळुंके, नंदुभाऊ ढावरे आणि आमचे जिल्हा अध्यक्ष अनिलभाऊ जाधव. एक लक्षात असू द्या, काही गोष्टी आपण प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा कायम वाईटच गुण घेत असतो आणि वाईट गोष्टी घेत असतो. भाऊंचे माझे सुद्धा फार मतभेद होते, विनोद भाऊंचे माझे सुद्धा, कारण मी फार आक्रमक आणि अन्याय झाला म्हणजे तिथे न्याय भेटलाच पाहिजे, त्यासाठी मी कुठल्याही स्तराला जात होतो. परंतु मला विनोद भाऊ नेहमी सांगायचं की दादा, राग थोडासा माणसाने कंट्रोल करायचा, संयम आणि लोकशाहीच्या मार्गाने जर काम करत असेल तर आपल्याला मान अपमान पचवावं लागतील, टीका टिप्पणी असेल, निंदा असेल तर आपल्याला सहन करावं लागेल आणि आपला मार्ग आपण पुढे काढत राहायचा. एक लक्ष असू द्या, पुण्य काय असतं आणि परोपकार काय असतो. जो भुकेला असतो त्याला अन्न देणं, जो ज्याला तहान लागली त्याला पाणी देणं, ज्याला वस्त्र नसेल त्याला वस्त्र देणं, ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पैसे नसतील त्यांना शिक्षणाची सोय करून देणं, या गोष्टी उपकारामध्ये येतात आणि हेच खरं पुण्य आहे. कारण आपल्या सगळ्या शास्त्रांनी, ग्रंथांनी एकच सांगितलं की परोपकार पुण्य आहे आणि परपीडा पाप आहे. म्हणजे पाप वाईट, कोणाचं वाईट केलं तर हे पाप असतं आणि लोकांची सेवा, गोरगरिबांची सेवा केली याचंच खरं आपलं पुण्य असतं. आज विचार करा, एवढ्याशा छोट्याशा वस्तीमध्ये एवढा मोठा मंडप टाकला, माईकची सिस्टम आली, सगळ्या गोष्टी या लोकांनी इथं खर्च केला. मी यांना सांगितलं असं काही करायची गरज नाही, साधं तुम्ही फुल जरी आणलं आणि साधं नारळ जरी दिलं तरी आम्ही तुमचा सत्कार स्वीकारू. एक लक्षात असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना सांगितलं की या देशातील शेवटचा घटकातील जो शेवटचा नागरिक आहे तो कुठल्याही जाती धर्माचा असो त्याला न्याय मिळाला पाहिजे. जो टाटा बिर्ला अंबानीला जो हक्क आहे, जे अधिकार आहेत, तेच हक्क आणि तेच अधिकार सर्वसामान्य नागरिकाला आहेत. मग एक लक्षात असू द्या की राजकारण समाजकारण करत असताना ज्याच्या मागं जास्त मतदान आहे, जो श्रीमंत आहे, जो भांडवलदार आहे, त्याच्याच त्याला सुविधा दिल्या जातात, त्याला लाईट दिले जाते, त्याला मूलभूत सुविधा दिल्या जातात. परंतु आज सुद्धा देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष होत आले, आजही प्रत्येक समाजामधले, तो कुठलाही समाज असो, त्याच्यावर अन्याय होत असेल, त्याला न्याय मिळत नसेल, तिथं लोकशाही धडक मोर्चा जाऊन त्याला पाठपुरावा करून त्याला न्याय देण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा करत आहे. मी प्रत्येक गावामधले, मी ज्यावेळेस मला सुका भाऊ आणि रमेश भाऊ भेटले की दादा निवडणूक झाली, आपला उमेदवार पडला पण तरी तुम्ही तुमचं काम थांबवलं नाही, आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद वाटला. तुम्ही त्यांना म्हटलं की मला मतदान मिळावं, आमचा माणूस निवडावं, आम्हाला काहीतरी स्वार्थ आहे म्हणून नाही काम करायची ही माझी नीती नाही. निवडणुका येतात जातात, परंतु आपली जी समाजसेवा ही कायम चालली पाहिजे. आणि आयुष्यात एक लक्षात, जीवन आणि मरणाचा एक श्वासाचा अंतर आहे. म्हणजे काहीतरी स्वार्थ ठेवून तुम्ही एखादं काम केलं त्या कामाला महत्व नाही. आज या वस्तीवर 100 वर्षापासून लाईट नव्हती भाऊ, तुम्हाला सांगतो मी की ही गोष्ट एवढी अशक्य होती. इथं फॉरेस्ट आणि इरिगेशनच्या अंडरमध्ये इथं लाईट भेटू शकत नाही. जवळजवळ सगळ्यांच्या आशीर्वादाने लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराव्यामध्ये 90 पोलांची लाईट इथे. आज तिथून पाहिले एक शहर वाटतं आज वस्ती जी आहे ना, ही वस्ती नकाशावर दिसत नव्हती. जिथून आपण 10 किलोमीटर दूरून आलो ना, तिथून सुद्धा हा एकदम असं मोठं शहर असं वाटतं आज आपल्या गाव. इथं लाईट नव्हती, आज आपल्याला लाईट मिळाली. त्याच्यानंतर घरकुलांसाठी या लोकांना घरकुल मंजूर झाल्यानंतर सुद्धा घर बांधता येत नव्हतं, तर का की यांच्याकडे जागा नाही. हा हे जे काम आहे, आमदार खासदार मंत्री यांना सुद्धा नाकेनऊ आलं होतं की त्यांना वाटलं शक्य नाही, कारण जागा इरिगेशनची, फॉरेस्टची, गायरान, त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. परंतु आम्ही अधिकाऱ्यांना एकच सांगितलं की बाकीच्या ठिकाणी जर गेलो तुम्ही, गायरान असेल, फॉरेस्ट असेल, इरिगेशन असेल, तिथं सुद्धा लोकांना घरकुल दिलं, म्हणजे या देशाचे नागरिक नाहीत का? तुम्हाला आम्हाला न्याय द्यावा लागेल. भाऊ, सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही जे आम्हाला पाठबळ दिलं, आज 5 एकर जमीन या आदिवासी बांधवांना घरं बांधण्यासाठी मिळाला. हा सगळ्यात मोठा विषय आपल्या एकीचा आहे. आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने रमाई माता घरकुल आवास योजना असेल, सबरी माता आवास घरकुल योजना असेल, OBC घरकुल योजना असेल, अशा ज्या काही योजना होत्या या योजनांचा लाभ आणि शेतकरी कृषीसाठी ज्या काही योजना होत्या त्या लाभ या लोकांना मिळत नव्हतं. परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने, पाठबळामुळे आणि सुकाभाऊ आणि रमेश भाऊ असे एकदा मागं लागलं की दादा हे करायचं करायचं करायचं, फोन करून वेळ करून टाकतात. पण काही का असेना त्यांना गावाची तळमळी, सगळ्या मायबापांना माझी नम्र विनंती आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण पाहू नका, जात पाहू नका. जिथं अन्याय होत असेल तुम्ही एक व्हा आणि जो गावासाठी लढत असेल त्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आज सुकाभाऊ असतील, रमेश भाऊ असतील, तुमचे वैयक्तिक मतभेद असतील राजकारणासाठी, परंतु गावासाठी आणि गावाच्या विकासासाठी तुम्ही एकत्र आलं पाहिजे. एक विचार करा, देश स्वातंत्र्य होऊन आज आपल्याला घरकुल मिळू शकत नाही, जातीचे दाखले मिळू शकत नाही, रेशन कार्ड मिळू शकत नाही, परंतु आमच्यासारख्या लोकांना जर तुम्ही कधीही आवाज दिला तर आम्ही 100% तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहोत. बोलता बोलता खूप वेळ झालेली आहे, पण तरी सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, कुठलंही राजकारण पाहू नका, जातीवाद करू नका. फक्त एक अन्याय होतोय तर त्या अन्याय करण्याच्या विरुद्ध आपण एकीने लढलं पाहिजे, आपल्याला 100% न्याय मिळेल. आणि यासाठीच आम्ही हा पूर्ण आयुष्य मी ठरवलं. भाऊंचे माझे सुद्धा मतभेद होते, पण भाऊंनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की दादा थोडा राग आणि मान अपमान थोडा साईडला ठेवावा लागतो, तरच लोकांच्या समस्या पण सुटत असतात. मला सुद्धा फार त्रास होतो भाऊ, फार वेदना होतात, परंतु मी ठरवलं माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण गोरगरीब कष्टकरी आदिवासी वंचित दलित या लोकांची सेवा मी थांबवणार नाही. मला बरेच लोक म्हणतात, कोणी म्हणतात हा आदिवासी शे, कोणी म्हणतात हा जय भीम शे, बाकी म्हणतात आता मुसलमान शे, इतके हा चमारे, असे इतक्यापर्यंत लोक बोलतात. मी त्यांना म्हटलं अरे माझी जातच नाही कोणाला माहिती, कारण मी परमेश्वराने निर्माण करताना कधी भेदभाव केला नाही, तर मग आपण भेदभाव करणारे कोण आहोत? जिथं ज्याच्यावर अन्याय होते त्याची जात पाहण्यापेक्षा, त्याचं मतदान करण्यापेक्षा त्याला काय लागतं त्याला द्या. 100% समाज तुमच्या मागे, गोरगरीब तुमच्या मागे राहील, एक लक्षात असू द्या. आज आदिवासी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, मला मतदान करू नका, माझ्या पाठीमागे उभे राहू नका, माझा जय जयकार करू नका. फक्त आपल्या मुला मुलींना एक शिकवा की कमी वयात मुलं मुलांनी पळून जाऊ नये, ही सगळ्यात माझी नम्र विनंती. त्याचं कारण कायदा असा आहे की कमी वयातली मुलगी आणि एक मुलगा जर पळून गेला आणि त्यांना जर अटक झाली तर त्यांच्यावर बलात्कार म्हणजे 376 सारखे गुन्हे दाखल होतात आणि ते निर्दोष लोक असतात ते बिचारे, त्यांना सुद्धा आयुष्यभर सडावं लागतं. म्हणून प्रत्येक आई बापाने आपल्या मुलीला आणि मुलाला एक सांगितलं पाहिजे की आपल्या कायद्यामध्ये 19 वर्षानंतर मुलाचं आणि मुलीचं लग्न केलं गेलं पाहिजे, असा हा कायदा आहे. त्या कायद्याचं सुद्धा आपण पालन केलं पाहिजे. आपले लोक अज्ञानी आहेत, शिक्षण नसल्या कारणाने आपल्याला प्रत्येक ठिकाणी अडचण येते. पोटाला एक भाकर कमी खा, मोबाईल 10,000चा घेता तर 1000 रुपयाचा मोबाईल घ्या, कपडे हलके घाला, परंतु मुलांना तुम्ही शिकवा. जर आदिवासी समाजाला या देशाने, या शासनाने, सरकारने घरकुल नाही दिलं तरी चालेल, काही नाही दिलं तरी चालेल, फक्त शिक्षण आणि आरोग्य जर मोफत दिलं तर आदिवासी समाज या देशावर राज्य करेल, लक्षात असू द्या. आज आपण ज्या झोपडीमध्ये राहतो, आपल्यावर कोणी देव कृपा करू शकत नाही, कोणी कृपा करू शकत नाही. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यानुसार आपण काम केलं, तुमचा मुलगा जर शिकला तर तो कोटीच्या बंगल्यामध्ये राहील, त्याच्या हाताखाली नोकर राहतील, सगळे अधिकारी, आमदार, खासदार सुद्धा त्याची भेट घेण्यासाठी अपॉइंटमेंट घेतील. म्हणून असं काही समजू नका की कोणी देव येईल, कोणी आपला नेता येईल, आपला उद्धार करेल. सगळ्यांना पाय पडून माझी नम्र विनंती, आपल्या मुलांना शिकवा, पोटाला एक भाकर कमी खा. तुमचे मुलं जर शिकले तर 100% तुम्हाला या जे आपले वर्षानुवर्ष आपले पिढ्याने पिढ्या झोपडीत गेले तर आपल्या येणाऱ्या पिढ्या या नक्की बंगल्यामध्ये राहतील, चांगल्या गाडीमध्ये फिरतील आणि आपल्या मुलाबाळांना आणि आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा चांगले दिवस येतील. म्हणून काय बोललं लक्षात आलं ना? पोटाला एक भाकर कमी खा, मोबाईल हलके वापरा, कपडे हलके वापरा, परंतु पोरांना शिकवल्याशिवाय थांबू नका. कारण जर तुमचे मुलं शिकले तर तुमचे मुलं सुद्धा आज कलेक्टर होतील, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहतील. असं काही नाही की राजाच्या पोटी राजा जन्माला येतो, श्रीमंताच्या पोटी श्रीमंत जन्माला येतो. जर तुम्ही शिक्षण घेतलं, कष्ट केले, मेहनत केले तर तुम्ही सुद्धा राजापेक्षा सुद्धा चांगलं जीवन जगू शकतात. एवढं बोलून थांबतो. बोलता बोलता माझं काही चुकलं असेल तर मी सगळ्यांची क्षमा मागतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादू जाऊ दे, जाऊ दे.
शेखर दादा तुम आगे बढ़ो, लोकशाही धडक मोर्चाचा.